ಕ್ಷೇತ್ರದ ಸ್ವತಂತ್ರ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಶಿವಾಜಿರಾವ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಕಾನೂರ್ಬು ಗ್ರಾಮದ ಮಹಿಳೆಯರು ಸಾವರ್ಡಿಯ ಪ್ರಚಾರ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿ ಬಹಿರಂಗ ಬೆಂಬಲ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹಾಜರಿದ್ದ ಮಹಿಳೆಯರು ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಪ್ರಶಂಸೆ ಮಾಡಿ ಶಿವಾಜಿರಾವ್ ಪಾಟೀಲ್ ಯಾವುದೇ ಹುದ್ದೆ ಇಲ್ಲದೆ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅವರ ಕಾರ್ಯಕ್ಷಮತೆಯ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ನಂಬಿಕೆ ಇದ್ದು ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಅವರು ವ್ಯಾಪಕ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ ಎಂಬ ನಂಬಿಕೆ ನಮ್ಮಲ್ಲಿದೆ ಎಂದು ಸ್ಪಷ್ಟಪಡಿಸಿದರು कानूर हुद्रुक करून बोलतोय आम्ही भाऊनाच पाठिंबा देणार कारण की आम्हा भाऊनाच पाठिंबा देणार कारण की आम्हाला म्हणजे आम्ही सर्व महिला आहे महिलांना आम्ही रोज सुशिक्षित बेकार आहोत आम्हाला आशा आहे की भाऊ आमदार झाले की आम्हाला नोकऱ्या मिळतील रोजगार मिळेल असं अशा म्हणून आम्ही भावना पाठिंबा करणार देणार म्हणजे ग्रॅज्युएशन होऊन आम्ही घरीच आहोत फक्त म्हणजे नोकरीची कुठली संधी नाही आपल्या चंदगड तालुक्यामध्ये नोकरीसाठी जा जायचं असेल तर बेळगावला किंवा कोल्हापूरला चणगड तालुक्यामध्ये नोकरीची कुठलीच संधी नाही महिलांना तरी नाहीच आहे त्याच्यासाठी आम्ही भाऊ ना असे म्हणजे आमच्या अपेक्षा आहे भाऊ काहीतरी आमच्यासाठी महिलांसाठी काहीतरी करतील काहीतरी योजना आणतील आणि निवडून आल्यानंतर काहीतरी योजना आणतील आम्हाला रोजगार मिळेल त्याशिवाय हॉस्पिटल हॉस्पिटलसाठी मोठं हॉस्पिटल आपल्या चणगड तालुक्यामध्ये नाही आहे जायचं असेल तर बेळगाव किंवा गडिंग्लजला किंवा कोल्हापूरला चणगड तालुक्यामध्ये कॉटेजची सोय नाही आहे भाऊ आले निवडून तर कॉटेसची सोय शंभर टक्के करतील म्हणून आम्ही भाऊंनाच पाठिंबा देणार भाऊना पाठिंबा आमचा आम का पूर्णपणे का आम आमच्या संरक्षणासाठी ते निवडून आले की आमचं संरक्षण झालं काय काय संरक्षण तुमचं होणार आम्हाला तर बघायचं काय आमचं मुलगा नाही जमीन नाही जागा का नाही काय नाही घर नाही घर नाही घरी तुमचं नाही